पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मत्सर. तुझ्याकडे आहे ते मला हवंय. बायबलमध्ये काही उदाहरणं आहेत की इस्रायलींपैकी काही जण कसे मत्सरी होते आणि मी त्या दोघांबद्दल बोलण्यात वेळ घालवणार नाही, पण मी त्या दोघांबद्दल थोडंसं सांगते. त्यापैकी एक म्हणजे जेव्हा मिरियाम आणि अहरोन म्हणजेच मोशेचे बहीण भाऊ त्याच्या विरोधात गेले, कारण त्याने विवाह केलेली स्त्री त्यांना आवडत नव्हती आणि ते असं म्हणाले की त्याने कुशी लोकांतील बायको निवडली. तर मुद्दा असा की कदाचित त्यांना तिचा रंग आवडत नसावा, पण खरी समस्या ती नव्हती. आणि खरी समस्या ही होती की मोशे हा नेता होता आणि ते नव्हते. आणि ते म्हणाले की तुला असं वाटत नाही का देव फक्त तुझ्याशीच बोलतो, तो आमच्याशीही बोलतो. देवाने मिरियामला कोड दिलं. आणि <laughs> एक सांगू, ही गोष्ट तुमच्या आयुष्यातील बऱ्याचशा गोष्टींचं प्रतीक असतं, पण देव त्याला म्हणाला की माझा सेवक मोशेबद्दल बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? बघा, ज्यांना देवाचं पाचारण आहे त्यांच्याबद्दल बोलताना तुम्ही खूप काळजी घ्यायला हवी, कारण ते खूपच महत्वाचं आहे. चला आता, खरं तर आपल्या सगळ्यांनाच देवाने पाचारण केलंय, त्यामुळे एकमेकांबद्दल बोलतानाही सतर्कता बाळगायला हवी. पण जर देवाने एखाद्याला सेवक म्हणून निवडलंय, तो आपल्यापेक्षा सरस आहे असं नाही, पण गरज आहे त्याला आदर द्यायची. आणि खंत आहे की आजकाल आपल्या समाजातला आदर हा नाहीसाच झालेला आहे. आणि याचं मोठं कारण हे आहे की देवाच्या सेवकांनी मूर्खपणे वागून चुकीच्या गोष्टींचं प्रदर्शन मांडलंय आणि ढोंगीपणामुळे हे सगळं होतं. बघा, तुम्ही आध्यात्मिक पुढाऱ्याची आराधना करायला हवी असं नाही, पण त्यांना आदर द्या. आणि देव त्यांना म्हणाला, तुम्हाला माझा सेवक मोशेबद्दल बोलताना भीती का वाटली नाही? का तुम्ही असं करताना घाबरला नाहीत? तर बघा, थोडक्यात सांगायचं तर तिला कोड आलं, मोशेने तिच्यासाठी प्रार्थना केली, यात त्याचे गुण दिसतात. तो म्हणू शकला असतास, तू माझ्याबद्दल बोललीस ना म्हणून तुला ही शिक्षा मिळाली. पण नाही, त्याने तिच्यासाठी प्रार्थना केली, देवा कृपा कर, तुला माहिती असं करू नकोस. दुसरी परिस्थिती होती, मी त्याचं नाव विसरले आहे, बरं, दुसरा माणूस कोरह. त्याच्यासोबत लोकांचा ताफा होता. बघा, खूप वाईट असतं जेव्हा तुमचं स्वतःचं एखाद्या नेत्याबद्दल मत वाईट असतं, पण जर तुमच्या भोवताली सतत, आणि खरंच ही दुःखाची गोष्ट आहे येशूच्या चर्चमधली आजकाल, कारण सतत आपण टीका करतो, मला नाही वाटत त्यांनी असं वागायला हवं. तू त्या धर्मोपदेशकाची ती नवीन कार पाहिलीस का? त्याच्या बायकोचे ते हिऱ्याचे कानातले पाहिलेस का? मला तर ना अगदी बघा, ते काल जेवायला कुठे गेले होते माहिती का? आणि खरं सांगू का, मी देवाचं सत्य प्रामाणिकपणे सांगते, या सगळ्याचं मूळ ही ईर्ष्या आहे आणि मत्सर आहे. कारण दुसऱ्याकडे अधिकार आहे आणि तो आपल्याला हवा असतो. अगदी खरंय. बघा, जर कोणी काही चुकीचं करत असेल तर त्याला सुधारण्याचे अनेक चांगले मार्ग आहेत आणि त्या संदर्भात बायबल अगदी स्पष्ट आहे. तुम्ही पहिलं तुमच्या भावाकडे खाजगीरित्या जा आणि त्याने ऐकलं नाही तर मग 2-3 जणांना घेऊन जा आणि तरीही त्याने ऐकलं नाही तर चर्चमध्ये या. पण ते असं कधीच म्हणत नाही की तुम्ही फक्त कोरहला मोशेचं स्थान हवं होतं. थोडक्यात पृथ्वीने तोंड उघडलं आणि कोरह आणि त्याच्या ताफ्याला गिळून टाकलं आणि तो त्यांचा शेवट होता. म्हणून मी सुचवते की इतरांकडे जे आहे त्याची हाव थांबवा. एक सांगू, मी सुंदर आवाज असलेल्या एखाद्याकडे बघायचे आणि गाणाऱ्याकडे एखाद्याकडे बघायचे आणि म्हणायचे, मला असं गाता आलं असतं तर किती छान झालं असतं. एके दिवशी पवित्र आत्म्याने मला थांबवलं. तो म्हणाला, असं म्हणणं थांबव, तुम्हाला आनंद मिळावा म्हणून मी त्याला हे वरदान दिलंय आणि जर तू इथे बसून त्याची इच्छा करतेयस तर तू त्याचा आनंद घेत नाहीयेस. माहितीये, देवाने मला जे वरदान दिलंय ते तुमच्या आनंदासाठी दिलंय, माझ्या नाही. मला फक्त ते काम करायचंय. तो मार्ग जो कुणाबरोबर तरी तुमच्यासाठी उत्तम उपासना आणतो, म्हणजे ती भेट ही तुमच्या उन्नतीसाठी, तुमच्या प्रोत्साहनासाठी असते, तुमच्या निर्मितीसाठीही असतेच. म्हणजे असं नाही की आपण जे करतोय त्याचा आपण आनंद घेत नाही, पण बघा, आपण त्या वरदानाचा भाग बनत असताना आपल्याला शीण येत नाही. <laughs> हालेलुया. आणि मत्सराबद्दल एक काय आहे बघा, की लोकांना तुमच्याकडे जे आहे ते नक्कीच हवं असतं, पण ते मिळवण्यासाठी तुम्ही जे केलंय ते करायची त्यांची तयारी नसते.
नेमकं हेच कोणी लक्षात घेत नाही. जोवर आपण लोकांकडे जे आहे त्याबद्दल ईर्ष्या धरतो आणि द्वेष करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याची हाव धरतो आणि आपल्याकडे जे नाही ते त्यांना मिळालं म्हणून दुःख करतो. बघा, देवाचे आशीर्वाद आपल्या बरोबरच असतात, पण आपल्याकडे चुकीचा आत्मा असतो, त्यामुळे आपण ते प्राप्त करू शकत नाही. बघा, देव कधीही सभेत येऊन बोलत नाही, पण एके दिवशी तो सभेत आला आणि असं म्हणाला की माझ्याकडे मंडळीला सांगण्यासाठी काहीतरी आहे, ते मला सांगायचंय. देवाला तुम्हाला सांगायचंय की जोवर तुम्ही खुश होत नाही मनापासून इतरांना जे जे मिळालंय त्यासाठी, तोवर तुम्हाला हवं ते तुम्हाला मिळणार नाही. <laughs> ओ <laughs> बघा, याचा संबंध पुन्हा असुरक्षिततेकडे येतो. आपण कोण आहोत हे आपल्याला माहीत नाहीये. आपला विश्वास नाही की देवाची आपल्यासाठी व्यक्तिगत योजना आहे. आपला विश्वास नाहीये की देव आपल्यासाठी काहीतरी विशेष करणार आहे आणि म्हणून दुसऱ्यांना जे मिळतं ते आपल्याला मिळत नाहीये. मग अचानक आपण विचार करतो, काय चुकतोय, देव आपल्यावर प्रेम का करत नाही, वगैरे वगैरे वगैरे. आणि मग ते सगळं मी या गोष्टीवर येऊन ठेपतं. खरं तर निर्गम 20 मध्ये बायबल शिकवतं की इतर लोकांकडे आहे त्याचा लोभ धरू नका. हे 10 आज्ञांपैकी 10वी आज्ञा आहे ही. आपल्या शेजाऱ्याच्या घरचा लोभ धरू नको, आपल्या शेजाऱ्याच्या स्त्रीची अभिलाषा धरू नको, आपल्या शेजाऱ्याच्या दास दासी बैल गाढव अथवा त्याची कोणतीही वस्तू यांचा लोभ धरू नको. चला जरा हा संदर्भ सोपा करूया. आपल्या शेजाऱ्याच्या स्विमिंग पूलचा लोभ धरू नका, शेजाऱ्याच्या नव्या कोऱ्या गाडीचाही लोभ धरू नका, आपल्या शेजाऱ्याचं घर आपल्यापेक्षा मोठं आहे म्हणूनही लोभ धरू नका, शेजाऱ्याच्या नोकरांचाही तुम्ही लोभ धरू नका <laughs> किंवा त्याच्या माळ्याचा किंवा शेजाऱ्याकडे जे काही आहे त्याचा. तुम्ही म्हणायला हवं, मला खूप आनंद झालाय की तू त्यांना आशीर्वाद दिलास, त्यांना छानसा स्विमिंग पूल मिळवून दिलास, मला त्यांच्याबद्दल खूप बरं वाटतंय. असं म्हणणं चांगलं आहे की जर तुम्ही हे निवडलं तर एक सांगू, तुम्ही त्याच रांगेत असाल.
पण मी त्यांच्यासाठी खुश आहे. आणि जर तुम्ही खोटं बोललात म्हणजे तुम्ही देवाला सांगू शकता, देवा तुला माहितीये मला आनंद झालेला नाहीये, पण मला आनंदी व्हायचंय. बघा, देवाबरोबर खेळ खेळण्यात काही तथ्य नाही, कारण त्याला आधीच माहितीये मला त्यांच्यासाठी आनंदी व्हायचंय. देवा मला त्यांच्यासाठी आनंदी वाटायला मदत कर. आणि देव नक्की करेल, तो मदत करेल. जर तुम्ही आहात तिथे प्रामाणिक राहिलात तर तुम्हाला जिथे पोहोचायचंय तिथे देव तुम्हाला मला विश्वास आहे की संतोषाने देवाचा सर्वाधिक सन्मान होतो. मी मागच्या आठवड्यात विचार करत होते आणि डोक्यात आलं की देवासोबत वेळ घालवताना आपल्या संतोषापेक्षा देवाचा मोठा सन्मान असूच शकत नाही. समाधानी राहणं हे देवाचा आदर करण्यासारखं आहे, कारण समाधान म्हणतं देवा माझा तुझ्यावर विश्वास आहे, या क्षणी तू माझ्या सर्वोत्तम हिताचाच विचार करतो आहेस. माझ्या वेळा तुझ्या हातात आहेत आणि तू जे काही माझ्यात करतोयस, जरी मला हवं ते तू आत्ता देत नसलास, जरी मला समजत नसेल का, पण मला माहितीये त्याचं काहीतरी कारण आहे आणि माझा तुझ्यावर विश्वास आहे. मी जिथे आहे तिथे आनंदी राहणार आणि योग्य ते तू करशीलच आणि मला सफलता मिळेल. दैन्यावस्थेत राहणे मला समजते, संपन्नतेतही राहणे समजते. हरेक प्रसंगी अन्नतृप्त असणे व क्षुधित असणे, संपन्न व विपन्न असणे याचे रहस्य मला शिकवण्यात आले आहे. त्याला हे एका झटक्यात आलं नाही, तोही आपल्यासारखंच शिकला. दैन्यावस्थेत राहणे मला समजते, संपन्नतेतही राहणे समजते. हरेक प्रसंगी अन्नतृप्त असणे व क्षुधित असणे, संपन्न असणे व विपन्न असणे याचे रहस्य मला शिकवण्यात आले आहे. पुढचं वचन, मला जो सामर्थ्य देतो त्याच्याकडून मी सर्व काही करावयास शक्तिमान आहे. मी स्थिर राहायला शिकले मला जे मिळालंय त्यामध्ये. मी स्थिर राहायला शिकले मला हवं ते मिळालं नाही तरीही. मी संतोषी राहणं शिकलोय संपन्नतेतही आणि विपन्नतेतही. मी आज्ञा देणारी असेन किंवा आज्ञा घेणारी असेन, मी सेवा करणारी असेन किंवा सेवा घेणारी असेन, मी संतोषी राहायला शिकले. मी माझ्या जागेबाबतीत संतोषी आहे, मी माझ्या जीवनातल्या भूमिकेबाबतीत संतोषी आहे, मला जे देवाने दिलंय त्या बाबतीतही. संतोषी असणं म्हणजे असं नाही की अशा अर्थाला येणं जिथे तुम्हाला काहीच नकोसं वाटणं.
चला 11वं वचन पुन्हा एकदा पाहूया. फिलिप्पेकरास 4:11. मला काही कमी पडल्यामुळे मी बोलतो असं नाही, कारण ज्या स्थितीत मी आहे तिच्यात मी स्वावलंबी राहण्यास शिकलोय. अशा स्थितीत जिथे मी अस्वस्थ आणि बेचैन नाही. म्हणजे याचा अर्थ असा नाही की अशा स्थितीत समाधानी राहा जिथे तुम्हाला आयुष्यात काहीच नकोसं वाटेल. पण जर तुम्ही जिथे आहात तिथे समाधानी असाल तर देव तुम्हाला पुढच्या वाटेवर नेण्यास सज्ज होईल. बघा, ख्रिस्ती लोकांबद्दल मोठी व्यथा ही आहे की ते या प्रवासाचा आनंद लुटत नाहीत. आपण नेहमीच आनंदी होणार असतो जेव्हा जेव्हा माझं लग्न झाल्यावर मी आनंदी होईन. गरजेचं नाहीये ते. तुम्ही एकटे असताना जर दुःखी असाल तर वैवाहिक आयुष्यातही सुखी होऊ शकणार नाही, कारण सगळ्याच बाबतीत तुम्ही आपली स्वतःची पद्धत रुजू करणार, थोड्या वेळासाठी नाही तर बऱ्याच काळापासून. आणि हे छान आहे बघा, लग्न सुंदर आहेच, पण जर तुम्हाला ते हवं असेल आनंदी होण्यासाठी तर तुमच्याकडे देवाहून अधिक काही असलं पाहिजे. आता उदाहरणं बदलतील याची. जर तुम्हाला सेवा कार्यात राहायचंय, कामाच्या ठिकाणी एखादं काम हवंय, जर तुम्हाला काहीही हवंय, नेहमी काहीतरी असतंच. जर तुम्हाला मोठं घर हवं असेल, काहीही हवंय, जिथे जिथे पोहोचायचंय त्या वाटेवर असताना जिथे असाल तिथे आनंदी राहायला शिका. जे हवंय ते देवाकडे मागा. तुम्हाला जे हवंय ते तुमच्या आधी दुसऱ्या कुणाला मिळालं तर मत्सर करू नका, कारण असं होऊ शकतं देव एक छोटीशी परीक्षा घेतोय हे पाहायला की तुमची वृत्ती बरोबर आहे की नाही आणि तुम्ही त्या आध्यात्मिक परिपक्वतेत आहात की नाही, तो तुम्हाला मागितलेली गोष्ट प्रत्यक्षात देण्यापूर्वी. बघा, जर आपल्या स्वतःकडे गाडी असेल तर मग गाडी असणाऱ्या दुसऱ्या माणसाची आपल्याला कधीही ईर्ष्या वाटत नाही. <laughs> एक सांगू, तुम्ही जितके लोकांच्या नजरेत असता, तुमच्याबद्दल जितक्या वाईट गोष्टी बोलल्या जातात आणि तुम्ही त्या चक्रातून जात राहता वारंवार. म्हणजे मी सुद्धा दुखावायचे, रागवायचे, बऱ्याच गोष्टी करायचे आणि आता मला त्या सगळ्याचं वाईट वाटतं. म्हणजे खरंच लोकांना कल्पना नसते ते काय बोलतायत याची, आणि एखाद्या अविश्वासणाऱ्याला विश्वासणारा मिळत नाही हे त्यांना कधीच कळणार नाही. आपण त्यांच्यासाठी मूर्खच आहोत आणि म्हणून स्वतःचं समर्थन करून किंवा स्पष्टीकरण देऊन काही उपयोग नाहीये, कारण त्यांना ते कळणारच नाही. आणि बऱ्याचदा मुलाखतींमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारतात की तुम्ही या सगळ्या निंदेला कशा सामोऱ्या जाता किंवा लोक इतके निंदनीय का असतात असं तुम्हाला वाटतं? मी म्हणते कारण त्यांना मत्सर वाटतो. मत्सर वाटतो. तुमच्याकडे जे आहे ते जर लोकांकडे असेल तर त्यांना तुमचा मत्सर वाटणार नाही. <laughs> आमेन. आणि बघा, विनोदाची गोष्ट ही आहे की तुम्ही ते मिळवण्यासाठी जे काही केलंय ते करण्याची त्या लोकांची अजिबात तयारी नसते जे मत्सर करत असतात. त्यांना कष्ट नको असतात, आयतं सगळं हवं असतं. बघा, असा एकही माणूस नाही जो अचानक रात्री बिछाण्यातून उठेल आणि त्याची सगळी स्वप्न पूर्ण झालेली असतील. एक प्रणाली असते, कार्य असतं, जबाबदारी असते, धीर लागतो, गोष्टी घट्ट कराव्या लागतात, दृढ निश्चय असावा लागतो, आणखी बरंच काही. आमेन. बघा, आपल्याला हवी ती प्रत्येक गोष्ट देण्यासाठी देव आपल्या आयुष्यात नसतो. खरं तर आपल्याला सतत आनंदी ठेवणं हे त्याचं प्रथम ध्येय नाहीये. त्याला आपण आनंदी असायला हवंय, पण ती आपली निवड आहे. आपण आनंदी व्हावं म्हणून तो दिवसरात्र मेहनत करून रोज आपण हसावं यासाठी प्रयत्न करत नाही. आमेन. पहिलं तीमथ्य अध्याय 6 वचन 6 म्हणतं, चित्त समाधानासह भक्ती हा तर मोठाच लाभ आहे. चित्त समाधानासह भक्ती हा तर मोठाच लाभ आहे. आता हे नीट समजून घ्या. समाधान तुमच्याकडे काय काय आहे त्याने मिळत नाही, ते देवाबरोबरच्या तुमच्या नात्याने मिळतं. तुम्ही येशूमध्ये कोण आहात हे जाणल्यामुळे मिळतं. लोकांना उगाचच आनंदी करण्याची गरज संपल्यानंतर समाधान मिळतं. ऐकलं तुम्ही? दुसऱ्यांना आनंदी करायचं असेल तर तुम्ही कधीही मुक्त होणार नाही. जेव्हा तुम्ही म्हणू शकता तुम्हाला काय वाटतं हे महत्वाचं नाही, कुत्सितपणे नाही, म्हणजे काही अंशी लोक काय विचार करतात तेही महत्वाचं आहे, पण असं म्हणण्यातही खरेपण आहे की मला माहिती आहे हे म्हणणं कुठून येतंय, मीही तिथे होतो, मला माहिती आहे माझ्याबद्दल तुमची वेगळी मतं आहे, दृष्टिकोन वेगळा आहे, पण मला हे महत्वाचं वाटत नाही कारण मला माहिती आहे तुम्हाला ते समजणार नाही. आमेन. मी या सगळ्यातून गेले, मालकाविषयी मत्सर, धर्मोपदेशकाविषयी बोलणं वगैरे वगैरे. आणि हे जे सत्य मी तुम्हाला सांगते त्याला मी सामोरी गेलेले आहे, म्हणून मी अशी वागले, कारण त्यांच्याकडे जे होतं ते मला हवं होतं आणि देव मला ते देत नव्हता. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला असंतुष्ट किंवा अतृप्त वाटतं, थांबा आणि थांबा आणि तुमच्याकडे काय आहे याचा आढावा घ्या. आमेन. मला फार मेहनत करायला लावू नका हो सकाळी सकाळी.
तुम्हाला असं नाही वाटत की स्वतःला समाधानी ठेवणं कठीण आहे बऱ्याचदा? एक सांगू, माणसं म्हणजे एखादी गोष्ट मिळण्याने इतके उत्साही होतात की ते स्वतःतही राहण्याचं विसरतात. अहो, तुम्ही विश्वास ठेवलाय, प्रार्थना केली आहे, देवाने सुंदर घर दिलंय, किती छान आहे, किती छान आहे, तुम्हाला आवडतं, तुम्ही मनापासून सजवलंय, blah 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 blah. आणि 2 आठवड्याने त्रास होतोय तुम्हाला की इतकं मोठं घर तुम्हाला साफ करावं लागतंय म्हणून. ठीक आहे, चला, समजलं ना? मला स्तोत्रसंहिता 17:15 आवडतं. चला जरा माझ्याबरोबर हे बघा. जेव्हा मी स्तोत्रसंहिता पहिल्यांदा पाहिली तेव्हा मी म्हटलं होतं, हेच ते, मी तर नीतिमान ठरून मला तुझ्या मुखाचे दर्शन घडो. मी हे वचन तेव्हा पाहिलं जेव्हा मला आयुष्यात देव त्याला कसं मिळवावं हे शिकवत होता. हे नाही की तो माझ्यासाठी काय करू शकतो. मी काय म्हटलं ते ऐकलत का? देव जो आहे त्यासाठी त्याला मिळावा, तो काय देऊ शकतो यासाठी नाही. तुम्ही त्याच्या मुखाचं दर्शन करता, हाताचं नाही. तुम्ही त्याच्या मुखाचं दर्शन कराल तर समजेल की त्याचे हात त्याहूनही अधिक मोकळे आहेत. मी तर नीतिमान ठरून मला तुझ्या मुखाचे दर्शन घडो, मी जागा होईन तेव्हा, मी जागा होईन तेव्हा तुझ्या दर्शनाने, मी जागा होईन तेव्हा तुझ्या दर्शनाने माझी तृप्ती हो, माझी तृप्ती हो. सकाळी उठल्या उठल्या या 5 गोष्टींचा विचार तुम्ही अजिबात करता कामा नये की मी आज दिवसभर कसं सुरक्षित राहीन, आज कुणी माझ्यासाठी काय करेल, किंवा सतत असा विचार करणं की हे झालं तर काय, ते झालं तर काय, वगैरे वगैरे वगैरे. पण जेव्हा आपण देवाबरोबर एक सुंदर आणि अद्भुत अशी सहभागिता निर्माण करू, देवावरच्या विश्वासाने सकाळचा पहिला विचार आपला असा असेल की देवा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू माझ्यासाठी केलेस त्याबद्दल आभार, मी तुला जाणलंय आणि माझ्या आयुष्यातील प्रगतीसाठी मी नतमस्तक आहे. मला माहिती आहे आजही तू माझ्या आयुष्यात कार्यशील आहेस देवा. किती छान बातमी आहे ही. कदाचित त्या दिवशी तुम्ही काही कठीण प्रसंगांना सामोरे गेले असाल. तुम्ही म्हणा, देवा मला माहिती आहे आत्ता आयुष्यात कठीण प्रसंग येत आहेत, फार आवडणाऱ्या गोष्टी नाही आहेत, पण मी तुझी आभारी आहे की मला एकटीला यातून जावं लागत नाही. धन्यवाद की प्रत्येक गोष्टीत तू मला मदत करतोयस आणि आशा आहे की तू मला तत्पर करशील, तू मला तत्पर करशील आणि नाही केलंस तरीही मी तुझ्यावर विश्वास ठेवेन, मी समाधानी राहीन. मत्तय 6:33, जर तुम्ही पहिल्याने, दुसऱ्या तिसऱ्या वेळी नाही, तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळण्यास झटा, म्हणजे त्याच्याबरोबर याही सर्व गोष्टी तुम्हास मिळतील. <laughs> हे वचन वाया जाऊ शकत नाही. गोष्टी शोधणं सोडा.
देवाला शोधा, त्याला सांगा, तू माझ्यासाठी आणखी काही केलं नाहीस तरीही मी तुझ्यात आनंदी असेन, कारण मी तुझ्याबरोबर अनंत काळ राहणार, हेच खूप आहे माझ्यासाठी. मला फक्त हे माहिती आहे की तू माझ्यावर निरपेक्ष प्रेम करतोयस. कुणीतरी माझ्यावर निरपेक्ष प्रेम करतंय, मी आहे तसा माझा स्वीकार करतंय कुणीतरी. कुणाला तरी माझ्याबद्दल सगळं काही माहिती आहे आणि तो तरीही माझ्यावर प्रेम करतोय. तो माझा खरा मित्र आहे. आमेन. आणि हे संवाद आपण एकमेकांशी करणं गरजेचं आहे. मी तुमच्याशी या सकाळी संवाद साधतीये, पण बघा, आपण स्वतःशी संवाद साधणं सुद्धा महत्वाचं आहे. तुम्ही जेव्हा आयुष्यात दुःखी असाल, असमाधानी असाल, तेव्हा स्वतःला एका बाजूला न्या आणि स्वतःशी संवाद साधा. तुम्ही दृष्टिकोन बदल जॉयस, तू आशीर्वादित आहेस, आशीर्वादित, आशीर्वादित. खऱ्या समाधानामुळे देवाचा आदर राखला जातो, यावर माझा खूप विश्वास आहे. एक सांगू, आपण एक धोकादायक गोष्ट करतो. देव सांगतो तसं संपूर्णपणे करत नाही, अर्धवट करतो. <laughs> आपण संपूर्णपणे करत नाही तर अर्धवट करतो किंवा आपल्या आपल्या वेळेनुसार करतो, आणि मग आपल्याला पश्चाताप करायची गरज नाही, कारण आपण देवाची वेळ पाळलेली नसते. उपदेशक 11 म्हणतं, जो वारा पाहत राहतो तो पेरणी करणार नाही. देवा, मी ते अधिक पैसे मला पुढची पुढची बढती मिळाल्यावर देईन देवा. नाही, मी जर अधिक पैसे देवाने सांगितल्यावर दिले नाही तर मला बढती मिळणार नाही, आणि जरी दिले तरी सैतान ते तुमच्याकडून हिसकावून घेईल. देवाने कोणतीही गोष्ट देण्यासाठी किंवा त्यागण्यासाठी सांगितली किंवा दुसऱ्यासाठी काही ठरवलं तर तुम्ही बीज पेरताय ते, हे लक्षात ठेवा. कोणतीही गोष्ट जर देव तुम्हाला करायला सांगतोय, जरी ती कठीण असेल तरीही ते तुमच्या भल्यासाठी आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही हे सगळं देवासाठी करताय असं समजू नका, ते आपल्या भल्यासाठी आहे. देव जे सांगतो त्यातला अर्धच केल्यामुळे आणि देव जे सांगतो ते पूर्ण न केल्यामुळे आपण फक्त एक त्याग करतो, पण आज्ञा पाळत नाही. मी हे माझ्या पद्धतीने करेन, नाही तर नाही करणार. एक गोष्ट तुम्हाला सांगते जी तुम्ही स्वतःला मदत करण्यासाठी करा, आणि मी हे स्वतः करणार आहे. किमान 100 वेळा तरी आपण म्हणायला हवं, देवा तुझी इच्छा पूर्ण हो, माझी नाही. चला आपण एक तालीम करूया, म्हणा, देवा तुझी इच्छा पूर्ण हो, माझी नाही.
100 वेळा नाश्ता बनवताना किंवा दुकानात जाताना किंवा गाडीत पेट्रोल भरताना, बागकाम करताना, कामावर पोहोचताना, देवा तुझी इच्छा पूर्ण हो, माझी नाही. देवा मला तुझी इच्छा हवी आहे, तुझी इच्छा पूर्ण हो, माझी नाही. आणखी एक गोष्ट मला नमूद करायची आहे, देवा मी तुला शरण येतेय, देवा मी तुला शरण येतेय. आपण देवाच्या हातात एखाद्या मातीच्या गोळ्याप्रमाणे नरम लवचिक असायला हवं. जे काही देव तुम्हाला करायला सांगतो किंवा करू नका असं म्हणतो ते तुमच्या भल्यासाठीच असतं. एक सांगू, कदाचित ते आत्ता बरोबर नाही वाटणार, पण जर तुम्ही देवाच्या पद्धतीने गोष्टी केल्या, बरीचशी गैरसोय सहन करूनही, तरी ते हितकारकच असणार आहे. आम्ही तुमच्यावर प्रेम करतो, तुम्हाला योग्य विचारसरणी मिळवण्यासाठी प्रोत्साहित करतो. सर्वोत्तम आयुष्यासाठी देवासोबत करारबद्ध व्हा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.